श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण खूप सुंदर असे ब्लाऊज पीसचे शिल्लक तुकडे वापरून शोपीस बनवणार आहोत, वॉल हँगिंग तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, हे पहा, ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेले ब्लाऊज पीसचे 8-8 इंचाचे 3 तुकडे घेतलेले आहेत व त्याला अस्तर वेगळ्या कलरचं घेतलेलं आहे. खूप छान असे आज आपण वॉल हँगिंग तयार करायचं आहे. हे पहा, हे 3-3 अस्तर आहेत व त्यासाठी ही लेस आपण वापरणार आहोत व थोडेसे कुंदन वगैरे तुमच्याकडे असतील मणी वगैरे तर ते तुम्ही सजावटीसाठी वापरू शकता. ही लेस मी येथे हिरव्या कलरची वापरणार आहे. आपण आता लाल ब्लाऊज पीसवरती हे जे अस्तर आहे ते ठेवून शिवून घ्यायचं आहे. याला टिपा मारायच्या आहेत व नंतर ते उलटसुलट करून त्याला दाबटीप द्यायची व त्याच्यावरती आपण लेस शिवून घ्यायची आहे. खूप सोप्या पद्धतीने मी घरच्या घरी खूप छान असे शिल्लक ब्लाऊज पीसचा रियूज कसा करायचा ते तुम्हाला दाखवत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. खूप सोप्या पद्धतीने आज आपण हा वॉल हँगिंग तयार करणार आहोत. खूप छान असे डेकोरेशनसाठी तयार करणार आहोत. तुम्ही येथे कवड्या वगैरे यावरती सुद्धा चिटकवू शकता. खूप छान असे वॉल हँगिंग तयार आज होणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हे पहा, आपण याला दाबटीप देऊन घेत आहोत. आता आपण याच्यावरती लेस शिवून घ्यायची आहे. कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये घर सजावटीसाठी टाकाऊतून टिकाऊ आज आपण वस्तू तयार करणार आहोत. हे पहा, हे अशाच आपण तिन्ही तुकडे एकमेकांवरती ठेवून दाबटीप देऊन शिवून घ्यायचे आहे. तुम्ही उलटसुलट करून सुद्धा शिवू शकता किंवा आहे असा तुकडा एकमेकांवरती ठेवून त्याच्या चारी किनारी पलटी मारून टिपा देऊन सुद्धा शिवू शकता. तुम्ही तुमच्या आवडीनुसार शिवू शकता. मी आपल्या चॅनलवरती ब्लाऊज पीसपासून खूप सुंदर सुंदर असे ताटावरचे रुमाल व दरवाजासाठी वेगवेगळ्या प्रकारचे तोरण तयार करून दाखवलेले आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्यावं, ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. खूप सोप्या पद्धतीने आपण ते व्हिडिओ तयार केलेले आहेत. खूप सुंदर सुंदर असे तोरण तयार केलेले आहेत. तोरणाचे बरेच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, तेही तुम्ही पाहू शकता. हे पहा, हे असे आपण 3 तुकडे शिवून घेतलेले आहेत. आता आपण याला लेसनी शिवून घ्यायचं आहे. हे पहा, ही अशी लेस आपण शिवून घ्यायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार येथे लेस शिवू शकता. मला याला मध्ये कुंदन लावायचे आहेत, त्यामुळे मी येथे चारही कोपऱ्यांवरती लेस व मध्ये 2 लेस शिवून घेत आहे. हे पहा, हे अशा आपण 2 लेस शिवून घ्यायचे आहेत. तुम्ही येथे लेस गोल्डन वापरू शकता किंवा तुमच्याकडे जी अवेलेबल असेल ती वापरू शकता किंवा वेगळ्या कलरची वापरू शकता. हे पहा, ही आपण लेस कट केलेली आहे व आता ही अशी शिवून घ्यायची आहे.
आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या माझ्या सर्व मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा. हे पहा, हे असे आपण हे तीन तुकडे एकमेकांवरती ठेवून व्यवस्थित असं शिवून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या शोपीसची फिनिशिंग ही खूप छान दिसते. हे पहा, हे असं आपण शिवून घ्यायचं आहे. याला आपण टिप द्यायची आहे व नंतर ना आपण लेसचा वापर करून हे खिळ्यामध्ये किंवा हुकमध्ये अडकवण्यासाठी लेस शिवून घ्यायचे आहे ह्याच्या वरच्या कोपऱ्याला. हे पहा, हे असे आपण तीन जे तुकडे आहेत आपले ते एकमेकांवरती शिवून घेत आहोत. खूप सुंदर असा आज आपण शोपीस वॉल हँगिंग तयार करत आहोत. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती याआधीसुद्धा खूप छान छान असे शोपीस व वॉल हँगिंग तयार करून दाखवलेले आहेत. ब्लाऊज पीसपासून टाकाऊतून टिकाऊ बऱ्याच वस्तू तयार केलेल्या आहेत. मेकअपचं साहित्य ठेवण्यासाठी खूप छान असे वॉल हँगिंग केलेलं आहे. त्याचबरोबर हेअर क्लिप ठेवण्यासाठी सुद्धा खूप छान असे वॉल हँगिंग तयार केलेले आहे. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. हे पहा, हे आपण अशी येथे वरती लेस शिवून घ्यायची आहे, म्हणजे आपण ते खिळ्यात व्यवस्थित असं अडकवू शकतो. अशी आपण आता याला या चार जे आपले लेस लावून जे चार भाग झालेले आहेत त्याच्यामध्ये कुंदन किंवा मणी तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते येथे चिटकवा. मी येथे कुंदन चिटकवणार आहे. हे पहा, हे असे कुंदन मी येथे चिटकवून घेतलेले आहे. खूप सोप्या पद्धतीने आपल्याला घरच्या घरी बऱ्याच टाकाऊतून टिकाऊ वस्तू करता येतात. रुखवतावर ठेवण्यासाठी सुद्धा आपण खूप वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू आपल्या चॅनलवरती दाखवलेल्या आहेत. औक्षण सुपारी, सप्तपदीसाठी सुपारी, त्याचबरोबर बऱ्याच प्रकारचे तोरण, पायपुसण्या, ताटावरचे रुमाल, त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. पाटा हांतरण्यासाठी रुमाल आपण हे सर्व विकत आणत असतो, तर विकत न आणता घरच्या घरी कसं तयार करायचे याचे बरेच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. हे पहा, हे आपले वॉल हँगिंग तयार झालेले आहे. हे मी तुम्हाला वरती खिळ्याला अडकवून दाखवत आहे. तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा की आजचा हा व्हिडिओ वॉल हँगिंगचा तुम्हाला कसा वाटला. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हे पहा, हे असं आपलं वॉल हँगिंग झालेलं आहे व हे साईडचं हेअर क्लिप ठेवण्यासाठी वॉल हँगिंग तयार केलेलं आहे. आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी धन्यवाद.